शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघा हे डुकरं कसे डुकरं इथं आणि कुठं लपले तर कसे शेतकऱ्याच्या मुळा उठले तर. आता इथं नाला आहे बघा, हे नाल्यातून आले तर आणि इथं ज्वारी. आता ती ज्वारी बघा ना, ती लपायसारखी आहे का? आता त्या ज्वारीच्या लपलेल्या ह्याच्यात त्या बघा, ती त्या बघा वरी निघाले तर आहे का? बघा डुकरं किती अवघड आहे. हा आहे का नाही? ज्वारीचा काटाच, ऊसाचा काटाच. इथून मला दिसते ते आणि माझ्या पशीत लपले ते इथे जवळच गेले बघा आता मध्ये. गेले बघा आता <laughs> समसम झाले. त्या बघा ते ऊस वाजायलाय.